नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या पीक कर्जाची नियमितपणे परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा 50,000 प्रोत्साहनपर अनुदान देणे राज्य शासनाने सुरू केले आहे आणि त्या संदर्भात काल दिनांक 5 मार्च 2024 रोजी पुन्हा एक GR निर्गमित करण्यात आला आहे. तेव्हा मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात 50,000 रुपयापर्यंत प्रोत्साहनपर अनुदान या ठिकाणी जमा केले जाणार आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्ज मुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर अनुदानाचा लाभ देण्यासाठी दिनांक 5 मार्च 2024 रोजी निर्गमित केलेला हा GR आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सविस्तर माहिती पहा. सन 2017, 18, 18, 19 आणि 19-20 या वर्षात ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेऊन कमीत कमी 2 वेळा आपल्या पीक कर्जाची परतफेड केली होती अशा शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या वतीने 50,000 प्रोत्साहनपर अनुदान दिले जात आहे. तर मित्रांनो, यानुसार कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका वर्षात 2 वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्याची वहीत मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ घेण्यास शासनाने मान्यता दिली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, 50,000 प्रोत्साहन अनुदानापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांपैकी कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात 2 वेळा पीक कर्ज घेऊन परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना लवकरच 50,000 प्रोत्साहनपर अनुदान रक्कम दिली जाणार आहे. मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या जिल्ह्यात या 50,000 प्रोत्साहनपर अनुदानाचे वाटप सुरू झाले का नाही ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. मित्रांनो, जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.